तर हाय फ्रेंड, चला आज आपण काहीतरी नवीन बनवणार आहे. तर चला आम्ही आलेलो आहे गावाकडे. तर गावाकडे आल्याच्या नंतर आता आमच्या नणंदबाईला खूप आवडतं दाळबट्टी, त्यांची ते नेहमी बनवतात दाळबट्टी. तर दाळबट्टी कोण्या पद्धतीनं बनवणार आहे हे बघा. तर चला आज ना गौरीची दाळबट्टी बनवणार आहे आपण. आणि हे बघा कुरकुरीत एवढी छान मस्तपैकी खुसखुशीत असं घ्यायचं दाळबट्टीसोबत, काला चुरल्यासारखं असतं ते आणि दाळबट्टीसोबत खायचं असतं ते. चला आता आपण बनवूया, त्याचं साहित्य घेऊया आपण. तर हे बघा इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तरी साधारण एक किलोचं पीठ असेल. त्यामध्ये त्यांनी ना चवीनुसार ओवा टाकलेला आहे क्रश करून हातावर, आणि खायचा सोडा टाकलेला आहे. दोन पळ्या यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे त्यांनी मोठ्या पळीनी, म्हणजे जर साधारण धरलं तर आपले छोट्या वाटीनी वाटीभर तेल टाकून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे त्यांनी ह्या यामध्ये. तर आमच्या नणंदबाई हे पीठ भिजवत होत्या आणि त्यांना आता छानपैकी याला थोडंसं एकत्र करून घेतल्यासारखं करणार आहेत. तर तुम्ही बघू शकता तर याला छानपैकी थोडंसं एकत्र करायला त्या, आणि नंतर आता आपल्याला ना यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि बघा तुम्ही आबडधोबड केलेलंच खूप छान लागते, कारण आपण खूप निगुतीनं करतो ना तर त्यावेळेस चांगलं लागत नाही ते. तर बघा आता हे घट्ट पीठ भिजून घ्यायचं एकदम छानपैकी त्यांनी ना घट्ट पीठ भिजवलेलं. तर हे बघा वनुताई इकडं बघा तुम्ही <laughs> तर हे बघा छानपैकी त्यांनी ना पीठ भिजून घेतलेलं होतं, मस्तपैकी घट्ट पीठ भिजवलेलं होतं. आणि घट्ट पीठ हे बघा एवढं पीठ घट्ट भिजवता भिजावं लागतं ते, म्हणजे आपले जे आपण जे आता गौऱ्यावरती टाकणार आहेत ना हे गौऱ्याच्या आहारवरती, तर हे गोळे ना फुलतात छान मग निब्बर असल्यामुळं. तर बघा तुम्ही एवढं छान निब्बर भिजून घेतलेलं आहे. आणि आता ह्याचे ना गोल गोल गोळे बनवून घ्यायचे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही हे असे गोल गोल त्यांचे गोळे बनवणं चालू होते. आणि कॅमेरा धरायला कोणी नसल्यामुळं मीच कॅमेरा धरलेला होता आणि त्या त्यांची मदत स्वतःच करत होत्या, त्यांना मदत करायला कोणी नव्हतं. मग आम्ही पटापटा त्यांनी लवकर करून घेतले, त्या म्हणल्या थोडेच आहेत म्हणे जास्त काही नाही आहे. आणि आम्ही घरच्यांपुरतेच पटापटा पटापटा करून घेतले होते. तर हे बघा एवढे छान मस्त गौऱ्यावरचे आपण बट्टी बनवणार आहे. तर बघा तुम्ही एवढे छान पूर्णपैकी ना गावाकडे कसं ना पा फास्ट ना असं म्हणजे काम केलं जातं लवकर लवकर. तर तुम्ही बघू शकता तर त्यांनी फास्ट गौऱ्या बघून आणल्या एवढ्या, आणि ह्या गाईच्या गौऱ्या आहेत तर त्यांनी पा फास्ट एवढ्या गौऱ्या बघून आणल्या आणि लगेच पेटवलं त्यांनी बाहेर. तर बघा याचा गौऱ्याचा जेव्हा चालू असतं तेव्हा नाही टाकायचा, कारण त्या आहाळ त्यात लाल होत्या त्या तेव्हा त्याला टेस्ट राहत नाही, ते कडूसर लागतात. तर पूर्ण आता विजून गेल्याच्या नंतर त्यांनी हे टाकून घेतलं, पांगून घेतलं छानपैकी अगोदर, मग या ह्यावरती ते गोळे टाकून दिलेले आहे बट्ट्यांची. तर बघा तुम्ही एवढे छान बट्ट्यांचे गोळे झालेले आहेत आणि एवढे छान फास्ट ते एवढा आहार पडलेला होता ना, आणि ऊन होतं बाहेर खूप, तुम्ही बघू शकता उन्हातच त्यांनी केलेलं. आम्ही म्हणलेलो ऊन उतरू द्या मग करूया आपण, किंवा मधी काहीतरी करूया, नाही नाही म्हणे दाळबट्टी करायची. मग त्यांच्या भावाला दाळबट्टी खूप आवडती म्हणून त्यांनी ना ही दाळबट्टी बनवलेली. आणि हे बघा त्यांनी लगेच पलटी केलेली ती, तर पलटी झाल्यावर बघा किती छान फुलली ती आणि साईडनं पण किती छान झाली मस्तपैकी. मग आता त्यांनी मधीनं मस्त दोन्ही साईडनं झाल्याच्या नंतर मध्ये थोडंसं क असं आजूबाजूला केलं आणि मध्ये ते बट्ट्या टाकून घेतल्या. मग आजूबाजूचं सगळं आहार त्याच्यावरती टाकून घेतला. म्हणजे मध्ये जर कच्ची राहिली असेल तर थोडा वेळ याला ना बारीक आहारावरती ठेवू द्यायचं, छानपैकी आपली बट्टी तयार होती. तर कच्ची नाही राहिली ना बट्टी तर पोटही नाही दुखत आणि ती छानपैकी फुटती पण छान. तर बघा तुम्ही एवढी छान फुटलेली पण आहे ही, हे बघा एवढी छान झालेली आहे बट्टी. आणि हे पिठाचं ताट होतं इथंच ठेवलेलं, मी हे ताट पुसून लगेच यामध्ये ह्या बट्ट्या भरून घेतल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता तर एवढ्या छान बट्ट्या भरलेल्या आहेत ह्या. तर बघा मस्तपैकी फुललेल्या आहेत बट्ट्या आणि कच्च्या वगैरे काहीच राहिलेले नसतात त्या, काहीच नसतात. आणि हे मोठे मोठे गोळे होते पण थोडे छोटे दिसत होते त्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही असे छानपैकी आपले गोळे तयार आहेत. आणि हे बघा एवढे छान ना गोळे पूर्ण आता मी त्याला फुकून घेतलेला आहे. तर त्यामधला एक <laughs> गोळा खाली पडला होता. आता याला ना हातरुमाला ना मी छान एक हातरुमाल होता स्वच्छ त्यांनी पुसून घेतलेलं त्याला. आणि हे बघा छानपैकी मी इथं त्याला पुसून घेत होते. तर पुसून घेतल्याच्या नंतर त्या आता मध्ये गेल्याच्या नंतर ना त्यांनी हे पूर्ण चुरून घेतलेले होते. आणि चुरून घेतल्याच्या नंतर यामध्ये गावरान तूप टाकून घ्यायचं, म्हणजे खूप छान लागतं तूप टाकल्यानं. तर ह्यामध्ये गावरान तूप टाकू लागले त्या. आता त्यांनी ना हे थोडंसं जास्त जळालेले हे साईडला ठेवलेल्या होत्या काढून जास्त जळालेल्या. आणि हे बघा हे ना एवढे छानपैकी बट्ट्या तयार झालत्या ना. तर बघा तुम्ही एवढ्या छान दाळबट्टी आहे. पण एकादश असल्यामुळं ना ते आम्ही कांदा खाऊ शकलो नाही आहे, कारण की एकादशी होत्या ना म्हणून आम्ही कांदा कापलाच नव्हता. तर हे बघा एवढे छान ना खूप मस्त वरण आणि दाळबट्टी तयार आहे. तर.